आगामी विधानसभा निवडणुकांसाठी Uddhav Thackeray स्वबळावर विधानसभा निवडणुका लढण्याच्या तयारीत असल्याचे संकेत दिलेले आहेत, कारण की त्यांनी या संदर्भात आता कार्यकर्त्यांना चाचपणी करण्याचे आदेश दिले. उद्धव स्वबळाच्या तयारीत, कार्यकर्त्यांना चाचपणी करण्याचे आदेश Uddhav Thackeray यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. तर आता शिवबाठा विधानसभा निवडणुका स्वबळावर लढणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान Uddhav Thackeray यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना काय आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत, यावर आपण एक नजर टाकूयात. विधानसभेची तयारी करा, सर्व मतदारसंघांचा अभ्यास अहवाल सादर करा, आपली ताकद कुठे कमी पडतीये ते सांगा, स्वबळावर विधानसभा लढण्याची चाचपणी करा.